Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धुळे सुरत महामार्गावर स्कूटीला कंटेनरची धडक, अपघातात पती पत्नी गंभीर जखमी. महामार्गावरील अपूर्ण रस्ता केव्हा पूर्ण होणार? महामार्ग विभागाचे दुर्लक्ष. अपघात टाळण्यासाठी महामार्गावर उपाययोजना करण्यात सपशेल अपयश. भरधाव वेगातील कंटेनरने मागून दुचाकीला धडक दिल्याने अपघातात पती पत्नी गंभीर झाल्याची घटना विसरवाडी गावाजवळ घडली. या प्रकरणी विसरवाडी पोलिसांनी कंटेनर चालकाला ताब्यात घेतले आहे. नवापूर तालुक्यातील वराडीपाडा येथील अशोक मोग्या वळवी व वंताबाई अशोक वळवी हे दोघेही पती पत्नी विसरवाडी येथे बाजार करण्यासाठी आले होते. बाजार करून स्कूटी दुचाकीने क्रमांक MH 39 3646 Visarwadi येथून वराडीपाडा गावी जात होते. यावेळी महामार्गावर भरधाव वेगात आलेल्या कंटेनर क्रमांक MH 38 BV 8904ने दुचाकीला मागून धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार अशोक मोग्या वळवी, वंताबाई अशोक वळवी हे जखमी झाले. जखमींना विसरवाडी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अपघात होताच घटनास्थळी विसरवाडी पोलीस दाखल होऊन त्यांनी कंटेनर चालकाला ताब्यात घेतले. घटनेची माहिती मिळताच 108 रुग्णवाहिकेचे पायलट मानसिंग गावित तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी तातडीने रुग्णांना रुग्णालयात दाखल केले. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दोघे पती पत्नी उपचार घेत होते. मात्र दोघांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात आले. त्यांची गंभीर प्रकृती पाहता दोघांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. गेल्या काही महिन्यापासून धुळे सुरत महामार्गावर अपघाताचे सत्र सुरूच असून महामार्ग विभाग उपाययोजना करण्यास सपशेल अपयशी ठरले आहेत. महामार्गावरील चिंचपाडा ते विसरवाडी रस्ता हा अपूर्ण अवस्थेत असून यामुळे जड वाहनांना मार्गस्थ होताना तारेवरची कसरत करावी लागत असून यामुळे अपघात होत असल्याचे बोलले जात आहे. महामार्ग विभागाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. Panchanaama News विसरवाडीहून समीर पठाण, नवापूर.